ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या सभांचा झंझावात सुरू आहे. आता हा झंझावात कल्याणमध्येही पाहायला मिळणार आहे, कारण दहा मे रोजी नरेंद्र मोदी यांची सभा कल्याणमध्ये पार पडणार आहे. कल्याण लोकसभा तसेच भिवंडी लोकसभा या दोन्ही मतदारसंघांसाठी संयुक्त सभा ही कल्याणमध्ये होणार आहे. दोन हजार चौदा साली फडके मैदानावर संयुक्त सभा पार पडली होती. दहा मे रोजी होणाऱ्या सभेमुळे दोन्ही लोकसभा मतदारसंघात महायुतीचं वातावरण निर्माण होईल असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केलाय.
येणार आहेत ते केव्हा?
निश्चितपणाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा देशामध्ये झंझावात सुरू आहे आणि हा झंझावात भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभेमध्येही एकत्र बैठक घेऊन जशी दोन हजार चौदाला फडके मैदानात दोन्ही लोकसभांसाठी एकत्र बैठक झाली होती, हा देशात जो सभांचा झंझावात सुरू आहे हा झंझावात दहा मे रोजी भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभेमध्येही मोदीजींची सभा होऊन निश्चितपणाने होणार आहे. मोदीजींच्या सभेच्या आधीचं जे चित्र आहे हे अतिशय पोषक आहे. ते भिवंडी लोकसभेचं असेल, कल्याण लोकसभेचं असेल, पण मोदीजींची सभा झाल्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या झंझावाताचं महायुतीच्या वादळामध्ये रूपांतर होईल अशा प्रकारचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. कारण मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी स्वयंस्फूर्तीने जनता, महायुतीचे कार्यकर्ते नाही तर जनता येत असते आणि जेव्हा अशी जनता स्वयंस्फूर्तीने एखाद्या सभेमध्ये हजर होते, हजर राहते आणि त्या मोदीजींचे विचार ऐकते तेव्हा निश्चितपणाने त्यांनाही मोदीजींच्या विचारांची प्रेरणा मिळते आणि त्याच्या त्यामुळे खऱ्या अर्थाने विजयावर मोठ्या प्रमाणात शिक्कामोर्तब होतो. आणि म्हणून मोदीजींची सभा ही दोन्ही लोकसभा क्षेत्रासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.